वॉटर प्युरिफायरमध्ये लास्ट स्टेज किंवा शेवटची कॅन्डल जी असते ती मिनरल, कॉपर, अल्कलाईन या नावाने येते आणि कॅन्डलच्या दरामध्ये फरक असतो. कंपनी टू कंपनी, दुकान टू दुकान, मेकॅनिक टू मेकॅनिक वेगवेगळे रेट सांगतात. तर बाहेर कुठेतरी कॅन्डल स्वस्त मिळाली तुमच्यापेक्षा असं परवा एकाने सांगितलं, तर मी ती कॅन्डल तशीच त्यांनी जिथून आणली होती तिथून घेऊन आलो आहे आणि आपल्याकडील कॅन्डल ह्याची आता आपण तुलना करणार आहोत. आता बघा, साईजमध्ये फरक आहेच की याचा डायमीटर आणि लेंथ जास्त आहे आणि याचा कमी आहे. आणि मी आता ते प्रत्यक्ष कटिंग करून बघणार आहे आणि दोन्ही व्हरायटीच्या कॅन्डल आता आम्ही ठेवायला सुरुवात करणार आहे की फक्त गुड, बेटर, बेस्ट ठेवून चालणार नाही. रेग्युलर, बेसिक, इकॉनॉमी यातल्याही कॅन्डल आम्हाला आता ठेवायला लागणार आहेत, जर तशी मागणी असेल काही ग्राहकांची तर. पण नक्कीच वॉटर प्युरिफायरच्या कॅन्डल जास्तीत जास्त चांगल्या दर्जाच्या खरेदी करा. चार पैसे जास्त गेले तरी हरकत नाही आहे, कारण ते पाणी तुम्ही पिण्यासाठी वापरणार आहात. हां, ह्याच्यामध्ये बघा होता सगळं की कॉपरच्या कलरची ही कॅन्डल आहे. फक्त कॉपरचं प्रमाण अतिशय आतमध्ये कमी आहे, कार्बन आणि इतर काही घटक आहेत तेच जास्त आहेत. आता त्यातला स्पंज काढून दाखवा आणि जास्त जागा या स्पंजने व्यापलेली आहे. ही कॅन्डल खराब आहे असं आमचं काही म्हणणं नाही आहे, पण ह्याच्यामध्ये कॉपरचं प्रमाण अतिशय कमी आहे आणि थोडी दोन्ही साईडची जागा आहे ती स्पंजने व्यापलेली आहे आणि कॉपरपेक्षा इतर घटकच याच्यामध्ये जास्त आहेत. आता आपण दुसरी कॅन्डल कट करून बघूया. आता आपण तुलनेने थोडीशी जी जास्त किमतीची कॅन्डल आहे त्याच्या आत काय आहे बघूया.
आणि ह्याच्यामध्ये बघा कार्बन अतिशय कमी आहे आणि इतर जो घटक आहे तो इथे जास्त आहे. दोन्ही कॅन्डलचे जे कलर आहेत ते बाहेरून सेम होते, पण ह्याच्यामध्ये कार्बन हा अतिशय कमी आहे आणि पोस्ट स्टेजमध्ये तो कमीच असला पाहिजे, कारण आपण ऑलरेडी प्री कार्बन प्रत्येक प्युरिफायरमध्ये जवळपास वापरतोच. त्याच्यामुळे हा जो कार्बन सोडून इतर घटक आहे आणि कॉपर आहे ते ह्याच्यामध्ये जास्त आहे. आणि हेच जर तुम्ही इकडे बघितलात तर ह्याच्यामध्ये कार्बनचा भरणा जास्त आहे. प्री कार्बन वापरलेला असून पण ह्याच्यामध्ये कार्बन जास्त असणं अपेक्षित नाही आहे. आणि ह्याच्यापेक्षा एक तिसरी कॅन्डल येते, ती ह्याच्याहूनही थोडीशी किंमत जास्त आहे, अल्कलाईन कार्ट्रिज कॉपरची विथ डीप सी कॉपर. तर तुलनेने ह्याच्यापेक्षा ह्याची किंमत दीडपट आहे आणि ह्याच्यापेक्षा जवळपास दुप्पट तिप्पट किंमत त्या डीप सी कॉपरची असते. तर ती कॅन्डलही आपण कधीतरी कट करून तुम्हाला दाखवू. म्हणजेच काय की कॅन्डलच्या बाह्य रंगावर किंमत ठरत नाही आहे, तर आतमध्ये काय त्याच्यामध्ये कंटेंट्स आहेत आणि कंटेंट्स नुसते क्वांटिटी वाईज नाहीत आणि क्वालिटी वाईज नाहीत, तर एक्सपेक्टेड कंटेंट त्याच्यात आहे का ह्याच्यावर त्याची किंमत ठरणार आहे. तर ग्राहकांनी तुलना जरूर करावी दराची, पण प्रत्येक कंपनी वाईज, दुकान वाईज, मेकॅनिक वाईज किंमत वेगळी का असते हे सांगण्याचा इथं आपण प्रयत्न केलेला आहे. ह्याच्यामध्ये देखील स्पंज आहे थोडासा एंड साईडला. ओव्हरऑल साईज, क्वांटिटीसाठी क्वालिटी आणि एक्सपेक्टेड कंटेंट आहे की नाही. आणि ह्याच्याहूनही सुपिरियर कॅन्डल तुम्हाला कालांतराने आम्ही कट करून दाखवू. डीप सी कॉपर अल्कलाईन, ज्याच्यामुळे ॲक्च्युअल pH level बदलणार आहे. ह्याच्यामुळे ह्या दोनमुळे काय फारसा फरक पडेल असं नाही, ह्याच्यामध्ये अगदी निग्लिजिबल फरक पडेल, ह्याच्यामध्ये मॉडरेट पडेल, पण एक्सपेक्टेड फरक, आयडियल फरक त्या डीप सी कॉपरमध्ये पडलेला आढळेल. थोडक्यात सांगायचा उद्देश, कॅन्डलची नावं बाह्यरूप जरी सेम असेल तरी त्याच्या आतमध्ये क्वांटिटी किती आहे, क्वालिटी किती आहे आणि एक्सपेक्टेड कंटेंट आहे की नाही याच्यावर किंमत ठरणार आहे. धन्यवाद. टीम ॲक्युमन लांजा ह्यांच्याकडून असे व्हिडिओ आम्ही जारी करत आहोत जेणेकरून लोकांमध्ये जागरूकता येईल. धन्यवाद. हे बघा, ही कॉपर फॉईलचा वापर इथे केलेला आहे या कॅन्डलमध्ये, ज्याची किंमत जास्त आहे.
हे बघा, इथे लक्षात येतंय की ही कॉपर फॉईल वापरलेली आहे आणि ह्याच्यामध्ये कुठेही कॉपर फॉईल नाही आहे आणि ह्याच्यामध्ये ही कॉपर फॉईल होती. त्यामुळे कलरवर जाऊ नका. Content quality wise, quantity wise आणि एक्सपेक्टेड आहे तेच आहे का ह्याच्यानुसार ती कॅन्डलची किंमत ठरणार आहे. धन्यवाद.